मानकापूर तालुका निपाणी महाशिवरात्र यात्रेस अमाप उत्साहात सुरुवात. मानकापूरच्या पालखी महोत्सवास युवा नेते उत्तमदादा पाटील आणि हलसिद्धनाथ साखर कारखाना संचालक आप्पासाहेब जोल्ले आणि मानकरी कुलकर्णी तसेच गावकामगार पाटील आणि मानकापूरचे विद्यमान सरपंच सुनील महाकाळे यांच्या शुभ उपस्थितीत मानकापूर ग्रामदैवत श्री मलकारसिद्ध पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. तत्पूर्वी ग्रामपंचायतीकडून वाजत गाजत श्रींचा आहेर आणण्यात आला. यानंतर मंदिरामध्ये ग्रामदैवत मलकार सिद्धाला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजा करण्यात आली. यानंतर प्रतिष्ठितांच्या हस्ते पालखीचे मार्गक्रमण करण्यात आले. यानंतर मानकापूरच्या पालखी सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या सर्व कार्यक्रमासाठी यात्रा महोत्सव कमिटीने नेटकं नियोजन केलं होतं. यात्रा महोत्सव कार्यक्रमास खास उपस्थित मानकापूर गावचे सरपंच श्री सुनील महाकाळे, उपसरपंच अश्विनी नरबळ, ग्रामपंचायत सदस्य राकेश चौगले, रुपाली चौगले, वैशाली कुंभार, सौ जयश्री पुजारी, माने वहिनी, करवते वहिनी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धनंजय माळी, नाना मल्हारी हंडे, नामदेव बन्ने, युनुस मुल्ला, जयसिंग लोंढे, सर्जेराव कुंभार, बाळू सिद्धू पुजारी, ग्रामपंचायत सदस्य संदीप बन्ने, राजू कुंभार, प्रसिद्ध उद्योगपती दीपक पाटील, नाना खारगे, सचिन सासने, यात्रा महोत्सव कमिटी अध्यक्ष श्री अनिल महाकाळे, पिंटू करवते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. या पालखी महोत्सव कार्यक्रमाची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापुरी यांनी.